आपण आज हळदीच्या शेतामध्ये आहोत आणि हे आमचे साडभाऊ आहेत राहुल रणवीर. जवळपास जवळच्या बाजूला 3 किलोमीटर अंतरावर ही शेती आहे बाराशिवच्या शिवारामध्ये. आणि हे बाजूला जाणारा जो रस्ता आहे तो औंढा आणि झिरो फाटा. तसं शिक्षणाचं क्षेत्र यांचं चांगलं आहे, कारण की यांचा मुलगा एक नवोदयला आहे, दुसरा म्हणजे आवळे जावळे असल्यापेक्षा थोडंसं वयाचा फरक आहे, पण दोघं पण एकाच वर्गात आहेत. आणि एक नवोदयला लागला आणि एक नवोदयच्या वेटिंगला होता पण लागला नाही, पण तो सुद्धा सध्या परभणीला आहे. आणि आज आपण त्यांची खास मुलाखत घेणार आहोत, कारण की शेतीच्या जोरावर त्यांनी एक फोर व्हीलर घेतली बघा सध्या, जे की नोकरीवाले लोक आहेत त्यांचंसुद्धा स्वप्न साकार होत नाही, असं त्यांनी स्वतःचं स्वप्न साकार केले आणि लेकरांनासुद्धा चांगल्या प्रकारे शिकवत आहेत. म्हणजे जे आपल्याला करता आलं नाही ते लेकरं करून दाखवताल अशी त्यांची इच्छा आहे. आणि आज त्यांना आपण एक 2.5 एकर जमीन आहे, त्या 2.5 एकर जमिनीमध्ये त्यांना उत्पन्न किती होतंय, खर्च किती लागतंय, किती दिवस लागतात, ही सध्या आपण त्यांना माहिती विचारू. ही 2.5 एकर जमिनीमध्ये जी हळद लावली आपण, तर या हळदीला जवळपास किती वेळ लागतो, म्हणजे तुमचं रोपटं झाल्यानंतर ते काढणीपर्यंत?
हं. 7 ते 8 महिने लागतात.
अच्छा, 8 महिने.
हं.
आणि हे जे बी आहे, हे जे म्हणजे आपण हळदीचं जे बेणं आणतो त्या बेण्यासाठी किती खर्च लागते बेणं सुरुवातीला?
हां. हं. सुरुवातीला 4 ते 5 हजार रुपये क्विंटलनी लागते.
अच्छा, 4 ते 5 हजार क्विंटल. मग आता समजा हे जर तुम्ही मार्केटला विकायचा विचार केला तर याचा काय भाव येईल तुम्हाला आता सध्या बेणं?
हं. सध्या आता 4 ते 5 न देतात, म्हणजे आलं कोणी शेतकरी एखादं घ्यायला आलं कोणी.
अच्छा, एक एकरामध्ये किती क्विंटल होते बरं ही आता सध्या कच्ची हळद?
कच्ची हळद म्हणजे याच्यावर साईज सोयीवर असते.
अच्छा, एका एकरामध्ये समजा तरी 50 क्विंटल होती का जास्त होईल?
हा, 50 क्विंटल.
50 क्विंटल होऊ शकते.
हं.
म्हणजे 50 क्विंटल गुणिले 5,000 भाव किती आहे?
हा, 5,000 रुपये.
म्हणजे शेतीत जर काम केलं तर त्याच्यापासून सुद्धा उत्पन्न चांगलं मिळते. आणि जर समजा शेतात जर आपण काम नाही केलं तर आपल्याला उत्पन्न मिळणार नाही. आज या मावशीसुद्धा या ठिकाणी हळद काढायला आल्यात. यांच्या मुलाचा मी थोडासा एक अल्पपरिचय करून घेतला. मावशीच्या मुलाचं लक्ष शिक्षणावर नाही आणि मावशीनं सुद्धा लक्ष शिक्षणावर दिलेलं नाही. त्यामुळं या ठिकाणी मी त्यांच्याबद्दल खेद व्यक्त करतो की तुम्हाला शिक्षणासाठी अग्रगण्य समोर यावं लागेल. जर तुम्ही शिक्षणासाठी समोर नाही आले तर तुमचे दिवस जसे आहेत तसेच तुमच्या मुलाचे सुद्धा दिवस राहतात. त्यामुळं तुमच्या दिवस जर चांगले करायचे असतील तर तुम्हाला शिक्षणाला सोडून चालता येणार नाही. आपली जर गरिबी दूर करायची असेल तर आपल्याला शिक्षणच घ्यावं लागेल. हा एकमेव पर्याय आहे. म्हणजे आपल्याला असणारी जी काय वडिलोपार्जित जमीन आहे, काही जमीन आहे का तुम्हाला? मग जमीन.